जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सोळा मे दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस हा खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रभा वर्मा. प्रभा वर्मा यांना सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस हा मिळालेला आहे. प्रभा वर्मा या एक मल्याळम कथा कादंबरीकार आहेत. त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी त्यांना हा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर अमिताभ बच्चन हे जे आहेत यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा मिळाला आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. नागरिकत्व कायदा दोन हजार एकोणीसनुसार प्रश्न क्रमांक एक बघूया. नागरिकत्व कायदा दोन हजार एकोणीसनुसार रिकामी जागा तारखेला किंवा त्यापूर्वी भारतात आलेल्या हिंदू, जैन, शीख, बौद्ध, पारशी व ख्रिश्चन यांना नागरिकत्व देण्यात येणार आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा. म्हणजेच नागरिकत्व कायदा दोन हजार एकोणीसनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी किंवा त्यापूर्वी भारतात आलेल्या हिंदू, जैन, शीख, बौद्ध, पारशी व ख्रिश्चन यांना नागरिकत्व हे देण्यात येणार आहे. कशामुळे चर्चेत आहे बघा, तर नुकतीच नागरिकत्व दुरुस्ती कायद्यानुसार पहिल्या चौदा व्यक्तींना नागरिकत्व हे बहाल करण्यात आलेलं आहे. तर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान हे जे आपले तीन शेजारी देश आहेत यामध्ये छळ झालेल्या बिगर मुस्लिम स्थलांतरितांना या सी ए ए कायद्यानुसार म्हणजेच नागरिकत्व दुरुस्ती कायदा, त्यालाच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट म्हणजे सी ए ए असं म्हणतात, या कायद्यानुसार भारतीय नागरिकत्व हे जे आहे हे देण्यात येणार आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मधील कलम पाच ते अकरा दरम्यान नागरिकत्वासंबंधी तरतुदी ह्या देण्यात आल्या आहेत. नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आहे, त्यामध्ये आतापर्यंत नऊ वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामध्येच ही दोन हजार एकोणीसमधील दुरुस्तीसुद्धा आहे, ती धरून आतापर्यंत नऊ वेळा दुरुस्ती करण्यात आलेली आहे. नागरिकत्व मिळवणे, गमावणे याबाबत तसेच नागरिकत्वासंबंधी इतर कोणत्याही तरतुदी करण्याचा अधिकार राज्यघटनेने संसदेला दिलेला आहे.
नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीस हा जो आहे हा अकरा डिसेंबर हजार एकोणीस रोजी अंमलात आलेला आहे, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. सरत्या आर्थिक वर्षात भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदारी देश खालीलपैकी कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन. चीन हा जो देश आहे हा सरत्या आर्थिक वर्षामध्ये भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदारी देश हा ठरला आहे. भारतात चीनकडून तब्बल दहा हजार एकशे सत्तर कोटी डॉलर्सची आयात ही करण्यात आलेली आहे. तर भारतामधून चीनमध्ये फक्त सोळाशे कोटी डॉलर्सची निर्यात करण्यात आलेली आहे. म्हणजेच बघा, आयात दहा हजार एकशे सत्तर कोटीची आयात आहे आणि निर्यात फक्त सोळाशे कोटी डॉलर्सची आहे. भारताची भारताचे आर्थिक वर्ष काय आहे? तर एक एप्रिल ते एकतीस मार्च हे जे आहे हे भारताचे आर्थिक वर्ष आहे. बघा, चीन कुठे आहे? तर भारताच्या उत्तरेला हा या ठिकाणी चीन हा देश आहे. चीनची राजधानी काय आहे? बीजिंग. अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, पंतप्रधान आहेत ली कियांग, चलन आहे युआन. चीनला भारतातील पाच राज्याच्या सीमा लागतात, त्यापैकी लडाख हा एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्यानंतर हा हिमाचल प्रदेश, त्यानंतर उत्तराखंड या ठिकाणी हा छोटा जो आहे हा सिक्कीम आणि त्यानंतर अरुणाचल प्रदेश अशा पाच राज्यांच्या सीमा ह्या चीनला लागतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. केंद्रीय बंदर, जहाज वाहतूक आणि जलमार्ग विभाग मंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सर्वानंद सोनोवाल. सर्वानंद सोनोवाल हे जे आहेत हे केंद्रीय बंदर, जहाज वाहतूक आणि जलमार्ग विभाग मंत्री आहेत. कशामुळे चर्चेत आहेत? तर सध्या ते इराणच्या दौऱ्यावर आहेत आणि या आपण कालच बघितलं की इराणमधील जो चाबहार बंदर आहे त्याच्या चाबहार बंदराला विकसित करण्यासाठी भारताने इराणसोबत दहा वर्षाचा करार केलेला आहे. तर भारताचे जे केंद्रीय बंदर, जल जहाज वाहतूक आणि जलमार्ग विभाग मंत्री आहेत सर्वानंद सोनोवाल हे सध्या इराणच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी तेथेच इराणच्या ताब्यामध्ये आपले चाळीस सागरी कर्मचारी आहेत भारतीय, त्यांच्या सुटकेचे आवाहनसुद्धा त्यांनी इराणचे जे परराष्ट्रमंत्री आहेत हुसेन आमिर अब्दुल्लाहियान यांना त्या चाळीस सागरी कर्मचाऱ्याच्या सुट्टीची विनंती केली आहे. लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. स्लोवाकियाचे पंतप्रधान कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रॉबर्ट फिको. रॉबर्ट फिको हे जे आहेत हे स्लोवाकियाचे पंतप्रधान आहेत. कशामुळे चर्चेत आहेत? तर स्लोवाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांच्यावर ते एका कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले असताना त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि त्यामध्ये ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यामुळे सध्या ते चर्चेमध्ये आहेत. तर स्लोवाकिया हा जो आहे हा एक युरोपीय देश आहे. युक्रेनच्या पश्चिम दिशेला म्हणजेच युक्रेनला लागूनच आहे, पश्चिम दिशेला स्लोवाकिया हा देश आहे, एक युरोपीय देश आहे आणि या देशाची राजधानी आहे ब्रास्तिलावा. लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. फताह टू रॉकेटची यशस्वी चाचणी कोणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाकिस्तान. पाकिस्तान या देशाने फताह टू या रॉकेटची नुकतीच यशस्वी चाचणी केली आहे. फताह टूद्वारे चारशे किलोमीटर अंतरापर्यंत लक्ष्याचा अचूक वेध घेता येऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की इथिलीन ऑक्साईड या कीटकनाशक प्रश्न असा आहे की इथिलीन ऑक्साईड हे जे कीटकनाशक आहे हे कोणत्या रोगास कारणीभूत ठरते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.